नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे तेरा जुलै. आपण आज बघणार आहे की कोणत्या ठिकाणी आज पावसाला सुरुवात होणार आहे किंवा जोरदार पाऊस चालू आहे तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. दोन दिवस आपण व्हिडिओ टाकले नाही त्या कारण दोन दिवस आपल्याला थोडासा पावसाचा अंदाज, पाऊस नसल्यामुळं आपण हा अंदाज दिला नव्हता. आज आपण बघतोय की कोणत्या ठिकाणी आज पावसाला सुरुवात होणार आहे किंवा कोणत्या ठिकाणी आज पाऊस पडणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. आपण बघतोय की नाशिक या ठिकाणी नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक, करपडा, वणी या ठिकाणी स सकाळी सुमारास आपल्याला मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर नाशिकच्या काही विभागात म्हणजे सिन्नर, निफाड, वणी, मनमाड तसेच मालेगाव, सटाणा, चाळीसगाव या ठिकाणी मात्र सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे, कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. तसेच संगमनेर, श्रीरामपूर, कोपरगाव, येवला, वैजापूर, तेळवड, गंगापूर तसेच राहुरी, घोडेगाव, भगूर तसेच घारगाव या ठिकाणी सुद्धा सकाळचं वातावरण फक्त ढगाळ असणार आहे, कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. तसेच वलसाड, सिल्वा, डहाणू, पालघर, वाडा तसेच कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, खेड तसेच गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी मात्र हा पाऊस मुसळधार असणार आहे, जोरदार असणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी हलकेसे वारेसुद्धा त्या ठिकाणी वाहणार आहे. सांगली, कोल्हापूर, निपाणी, गोकाक तसेच जत, विजयपूर, कराड, विटा, वडूज, सातारा या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस सकाळ सुमारास आपल्याला बघायला भेटू शकतो. पंढरपूर, सोलापूर, सांगोले, लिंडी, शंख तसेच माहोळ, अक्कलकोट या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणीसुद्धा कोणताही पाऊस आपल्याला सकाळ सुमारास बघायला भेटणार नाही. अकलूज, इंदापूर, परंडा, बार्शी, कुर्डवाडी, वैराग, तुळजापूर, उस्मानाबाद या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणीसुद्धा ही कोणताही पाऊस आपल्याला या ठिकाणी पडताना दिसणार नाही. तसेच श्रीगोंदा, दौंड, कर्जत, करमाळा, परंडा तसेच कलाम, जामखेड, काईज या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणीसुद्धाही कोणताही पाऊस आपल्याला सकाळ सुमारास बघायला भेटणार नाही, कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही सकाळी सुमारास. अहिल्यानगर भागामध्ये पाथर्डी, अक्कलकोट, शिरूर, राळेगाव, खडा, राहू, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड तसेच पाथर्डी या ठिकाणीसुद्धा कोणताही पाऊस आपल्याला सकाळ सुमारास बघायला भेटणार नाही, फक्त वातावरण हे ढगाळ असणार आहे. गेवराई, बीड या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे, कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. तसेच राहुरी, घोडेगाव, भगूर, पैठण, अंबड, जालना, संभाजीनगर तसेच लिंबे, जळगाव, निडकीन, Pimpri, Shendra M I D C, Kuchad या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी आपल्याला सकाळच्या सुमारास पडताना दिसणार नाही. देवळगाव, राजा, लोणार, मोहरा, सिल्लोड, चिखली, बुलढाणा, अजंठा, मोटोला या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पडताना दिसणार नाही. तसेच पाचोरा, जामनेर, मलकापूर, खामगाव, जळगाव, जामुंड, तलेरा, अकोट या ठिकाणीसुद्धा पाऊस सकाळ सुमारास ढगाळ असणार आहे वातावरण, तर पाऊस हलक्या स्वरूपात त्या ठिकाणी पडू शकतो. मात्र अंमळनेर, पारोळा, एरंडोल, जळगाव, भुसावळ, नेव्ही, राहुरी, रावेर, बुऱ्हाणपूर तसेच चोपडा, भलवाडी तसेच शिरपूर या ठिकाणी मात्र सकाळ सुमारास मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर सेंधवा तसेच नंदुरबार, नवापूर, साक्री, शिरपूर, बडवाणी या ठिकाणीसुद्धा सकाळ सुमारास मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. तसेच सुरत, वलसाड, नंदुरबार या ठिकाणी जोरदार पाऊस, मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. अमरावती, अकोला तसेच नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, पुसद, आदिलाबाद, लोणार तसेच वाशिम, नांदेड या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे, कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. तसेच परभणी, जिंतूर, हिंगोली, पुसद, चिखली, जालना, आसिफाबाद, निर्मळ, वाणी, मोकाना या ठिकाणीसुद्धा हा पाऊस नसणार आहे. फक्त वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. आता ही झाली सकाळची अपडेट. आपण दुपारचे पण अपडेट बघूया. बारा एकच्या सुमारास वातावरणात कोणता बदल होतोय ते तर आपण बघू शकतो की एकच्या सुमारास तुम्ही बघू शकता की नंदुरबार, मालेगाव, जळगाव, लोणार, अकोला, अमरावती, खंडवा, बडवाणी, बैतूल या ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला येत आहे. त्याचबरोबर संभाजीनगर भागात जर बघितलं तर जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, बीड, माजलगाव, जिंतूर, लोणार, जालना या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे, पण कोणताही पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पडताना दिसणार नाही. लोणार, चिखली, सिल्लोड, वाशिम या ठिकाणी मात्र मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा अंदाज आपल्या या ठिकाणी येत आहे मित्रांनो. तसेच मालेगाव, मनमाड तसेच चाळीसगाव, धुळे, पारोळा, साक्री, अहवा या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दुपारच्या सुमारास येत आहे. नाशिकच्या विभागात बघितलं तर त्र्यंबक, इगतपुरी, नाशिक, निफाड, वणी, करपडा या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपात पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारास बघायला भेटू शकतो. तसेच पालघर, डहाणू, वाडा, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली तसेच उल्हासनगर, ठाणे तसेच गोरेगाव, प्रतापगड, दापोली, खेड, चिपळूण, गुहागर या ठिकाणीसुद्धा दुपार सुमारास मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला येत आहे. पुणे विभागामध्ये बघितलं तर पुणे, सासवड, लवासा, फलटण, सासवड या ठिकाणीसुद्धा दुपार सुमारास मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज येत आहे. मात्र राहू, दौंड, कर्जत, श्रीगोंदा, राळेगाव, शिरूर, अळकुटी, खडा, संभाजी अहिल्यानगरच्या भागामध्ये जामखेड वगैरे, करमाळा या ठिकाणी मात्र मध्यम स्वरूपाचा किंवा काही ठिकाणी फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. वातावरण हे त्या ठिकाणी पूर्ण ढगाळ असणार आहे. तुळजापूर, इंदापूर, बार्शी, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी मात्र कोणताही पाऊस दुपार सुमारास नसणार आहे. फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. सांगोला या ठिकाणी पावसाच्या सरी पडू शकतात, पण कोणताही जोर त्या पावसामध्ये नसणार आहे. तर मित्रांनो, ही झाली दुपारपर्यंतची अपडेट. मित्रांनो, आपण दुपारच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक अपडेट घेऊन येणार आहे की संध्याकाळच्या सुमारास वातावरणामध्ये कोणता बदल होणार आहे किंवा कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.